नमस्कार, मी संदीप परब, सरचिटणीस, राष्ट्रीय कर्मचारी शिक्षण विभाग. आज या ठिकाणी अ, राष्ट्रीय कर्मचारी शिक्षण विभागाच्या वतीने एक भव्य आंदोलन उभारलेलं आहे. साधारणपणे साडेतीनशे पाचशेच्या आसपास महिला वर्ग, पुरुष वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची प्रमुख मागण्या आठ आहेत आणि या प्रमुख मागण्यांसाठी आज हे आंदोलन आपण आ- राज्याचं अर्थसंकल्प अधिवेशन चालू आहे आणि या काळामध्ये आम्ही केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने सातवा वेतन आयोग आम्हाला दोन हजार एकोणीस साली लागू झाला आहे, परंतु त्या सातव्या वेतन आयोगानंतर जे काही सातव्या वेतन आयोगाचे लाभ आहेत ते मात्र आपल्याला अद्याप दिलेले नाहीत. त्यातील एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे टी एस ए प्रवास भत्ता, जो म- सातव्या वेतन आयोगानुसार सत्तावीसशे रुपये असणे अपेक्षित आहे, परंतु आजही आम्हाला सहाव्या वेतन आयोगानुसार सहाशे रुपये दिला जातो आणि हा खरं तर आमच्यावर अन्याय आहे, कारण आमच्याप्रमाणेच काम करणारे मनपाचे शिक्षक आहेत, त्यांना सर्व लाभ आणि भत्ते दिलेले आहेत आणि म्हणून आमचं या आंदोलन या ठिकाणी आहे.
आयोजित केलेला आहे. आमच्या बऱ्याचशा मागण्या प्रलंबित आहेत, ज्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहोत. आता याच्यामध्ये बऱ्याच मागण्या आहेत, परंतु एक दोन तीन महत्त्वाच्या मागण्या ज्या आहेत त्या संदर्भात मी सांगू इच्छितो की सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना गेल्या एकोणीस महिन्यापासून सातव्या वेतन आयोगानुसार सेवानिवृत्ती वेतन मिळालेलं नाहीये आणि ही संख्या हजारोच्या संख्येने सेवानिवृत्त कर्मचारी सातव्या वेतन आयोगानुसार आपलं सेवानिवृत्ती वेतन मिळावं यासाठी वाट पाहत आहेत, त्यासाठी पाठपुरावा चालू आहे. दुसरं असं की सेवानिवृत्तीनंतर या आमच्या जवळजवळ पंच्याहत्तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांकडून एक कोटी एकोणसत्तर लाख रुपयाची जादा अधिदान वसुली केलेली आहे की जी नियमबाह्य आहे आणि ह्या सगळ्या कर्मचाऱ्याची मागणी आहे की ते आमचं जे वसूल केलेली रक्कम जी आहे ते आम्हाला परत मिळावी, की जी चुकीच्या पद्धतीने प्रशासनाने आमच्याकडून वसूल केलेली आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
आज राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या वतीने हे जे आंदोलन करण्यात आलेलं आहे, त्या आंदोलनाचा एक मुख्य विषय म्हणजे महानगरपालिके विभागातील ज्या खाजगी प्राथमिक शाळा आहेत त्या शाळांना देण्यात येणारी मान्यता मुदतवाढ ही खूप जाचक अट आहे आणि या अटीमुळे भविष्यात जे कर्मचारी निवृत्त होतात त्या कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांची पेन्शन ही कमी प्रमाणात होते. तर ही जी अट आहे, प्रथम मान्यता हीच शेवटची मान्यता किंवा कायम मान्यता पकडून शिक्षण विभागाने याबाबत कार्यवाही करावी अशी आमची विनंती आहे आणि यांनी जर या सर्व अटी मान्य नाही केल्या तर हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा आमचा मानस आहे.